मित्रांनो, कशी आहे दोडक्याची साईज बघा. हा दोडका नागा व्हरायटीचा आहे. कलर वगैरे कसा आहे दोडक्याचा, जास्त केलेला नाही आहे दोडका. कालच्या पावसानं वळी पडायला लागली त्या. हे बघा, त्याच्या संगट घेवडा बघा, घेवडा चालू होण्याच्या मार्गावर आहे. हे बघा पुढं काल पाऊस चांगलाच झाला आहे, त्यामुळे वळी पडली दोडक्याच्या. घेवडाही चालू व्हायला लागलाय. अशा पद्धतीनं आपला घेवडा चालू होत आहे. घेवड्याची फुलकळी वगैरे कशी आहे काय, त्याला आपण लई काय लई काय केलेलं नाही, फक्त तेरा चाळीस तेरा परत वरनं कीटकनाशकची थोडीफार फवारणी केलेली आहे, लई नाही. ते दोन महिन्याचा घेवडा आहे. दोन महिने अजून पूर्ण व्हायचे आहेत, अजून चार पाच दिवस बाकी आहेत. दोन महिन्यात चालू होईल घेवडा. दोन ते एक दोन दिवस तीन चार महिने हे दोन दिवस तीन चार दिवस दोन महिने तीन चार दिवस चालू होईल. त्याच्यावर फुलकळी वगैरे फुलं भरलेले आहे. शेंगांचे सेटअप पण व्हायला लागले चांगल्या पद्धतीनं. या पद्धतीचं अशा पद्धतीत शेंगांचं सेटअप व्हायला लागले. एकाच प्लॉटमध्ये तीन चार प्रकारचं माळवं करण्याची पद्धत आहे आपली. त्यामध्ये खाली मुळ्या मुळा लावलेला आहे दोडक्याच्या खालच्या साईडला. हे बघा, अशा पद्धतीत मुळा लागण केलेली आहे. मुळा मुळा पण चांगल्या पद्धतीत चालू हो आहे, त्यामुळे खर्च निघून जातो वरच्या पिकाचा. त्यामुळे वरचं जे पीक येईल त्याच्यामध्ये आपल्याला फायदा शिल्लक राहतो.